माहीत असेल की या जगातली सर्वात अमूल्य गोष्ट कोणती आहे? काय सांगता येईल कोणाला? अमूल्य गोष्ट कोणती आहे जिचं मोल होऊ शकत नाही? आणि दोन चार जण क्लासवाले आहेत, इतरांनी बोलायचंय हा, ते बोलतील, इतरांनी बोलायचंय. काय सर सांगता येईल? वेळ. तुम्हाला काय वाटतं सर? वेळ. तुम्हाला करंडे साहेब? एकदा आपल्या आयुष्यातून वेळ निघून गेली ना तर ती कधीच येत नाही. एक वेळ तुमच्याकडे सोनं असेल, चांदी असेल, तुमचा बंगला असेल, एखाद्यानं आपली गाडी चोरून जरी नेली ना तर ती आपल्याला घेता येऊ शकते. सोनं गेलं, चांदी गेली, सगळं गेलं तरी घेता येऊ शकतं. पण आपल्या जीवनातली एकदा वेळ निघून गेली ना तर ती वेळ कधी घेता येऊ शकते का? कधीच घेता येऊ शकत नाही. म्हणून आयुष्यात जी जी माणसं यशस्वी झाली ना त्यांनी त्यांच्या वेळेचा सदुपयोग केलाय. तुम्ही कोणी पहा, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार करा, शिवरायांचा विचार करा, शाहू महाराजांचा विचार करा, किंवा ज्यांना आपण मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर म्हणतो त्यांचा विचार करा. हा माणूस सकाळी चार वाजता उठायचा आणि चार वाजल्यापासून प्रॅक्टिस करायचा. उगाच कोणी मास्टर ब्लास्टर होत नाही आणि उगाच कोणाला क्रिकेटचा देव सुद्धा म्हटलं जात नाही. याचं सर्वात कारण काय? त्या माणसाने वेळेचा सदुपयोग केला, बरोबर? त्यामुळं तुम्ही तुमच्या आयुष्यातला एवढा मोठा बहुमूल्य वेळ देऊन उपस्थित झालात त्याबद्दल तुमचं मी पुन्हा एकदा शब्द सम्राट भाषणकला अकॅडमीच्या वतीनं आणि आमच्या पहिल्या बॅचच्या वतीनं अगदी मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो.